छत्रपती संभाजीनगरचा महापौर नेमकं कोण होणार? नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात सध्या सर्वात मोठा प्रश्न चर्चेत आहे. महापौर पदाची खुर्ची नेमकं कोणाच्या वाट्याला जाणार? निवडणूक निकाल लागल्यानंतर आता सगळ्यांच्या नजरा महापौर निवडीवर गेल्या आहेत. पक्षांतर्गत बैठका, लॉबिंग आणि संभाव्य चेहऱ्याची चर्चा जोरात सुरू आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सध्याची राजकीय परिस्थिती, कोणत्या पक्षाचं पारडं जड आहे, चर्चेत असलेलं नाव आणि अंतिम समीकरण काय सांगतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीत यावेळी प्रमुख पक्षांमध्ये जोरदार लढत पाहायला मिळाली. निवडणुकीनंतर सर्वात मजबूत स्थितीत भाजप असल्याचं राजकीय विश्लेषणाचं मत आहे. यामुळे महापौर पदावर दावा करण्यासाठी भाजप आघाडीवर आहे. तथापि महापौर निवड ही थेट लोकांमधून नसून नगरसेवकाच्या मतदारातून होत असल्यामुळे पक्षांतर्गत एकमत आणि गटबाजी हे मोठे घटक ठरतात. सध्या महापौर आणि उपमहापौर निवडीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे यावेळी महापौर पद ओपन कॅन्डिडेटसाठी राखीव आहे. यामुळे अनेक इच्छुक नेत्यांना संधी उपलब्ध झाली आहे. अंतिम नाव निश्चित करताना पक्षश्रेष्ठ्यांचा निर्णय, स्थानिक राजकीय संतुलन, गटांचे समीकरण हे सर्व घटक निर्णायक ठरणार आहेत. चर्चेत असलेले संभाव्य नावे नेमकं काय? सध्या राजकीय वर्तुळात काही नावे चर्चेत आहेत. ही अधिकृत घोषणा नसून केवळ राजकीय चर्चांचा भाग आहे. समीर राजूरकर, विजय अवताडे, राजगौरव वानखेडे या नावांपैकी कोणाला संधी मिळेल याबाबत अंतिम निर्णय पक्ष उच्च नेत्यांकडूनच अपेक्षित आहे. अंतिम समीकरण नेमकं काय सांगतं? राजकीय समीकरणाच्या मते जर सध्याचं गणित कायम राहिलं तर महापौर पदावर भाजपचा उमेदवार बसण्याची शक्यता जास्त आहे. पण राजकारणात शेवटच्या क्षणी समीकरण बदलणं ही नवीन गोष्ट नाही. गटबाजी, रणनीती आणि समर्थन यावर अंतिम निकाल ठरेल. तर मित्रांनो, सध्या तरी छत्रपती संभाजीनगरचा महापौर कोण होणार यावर अंतिम शिक्कामोर्तब झालेला नाही. पण राजकीय घडामोडी वेगाने सुरू असून लवकरच स्पष्ट चित्र समोर येण्याची शक्यता आहे. या विषयावर तुमचं मत काय आहे? महापौर कोण व्हायला हवा? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.